रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
मोर्चा काढलेला त्यात आम्हाला काय आतापतर पाणी मिळालं नाही. रणजित ठवरेनं पाणी पदरनं आणून दिलंय, ती समाधान आहे. हिथनं पुढं रणजित ठवरेनं आमची जाणीव धरावी. गोरगरिबाचा पालनदार म्हणून आम्ही त्याच्यावर.
रोखठोक न्यूज या बातमी या चॅनलनं बातमी आपमी खुडूसकर या टाकली होती. तर रणजित ठवरे यांनी आपल्याला म्हणजे जनतेला पाणी मिळावं म्हणून पाणी स्वतः स्वखर्चानं पाणी दिल्याबद्दल त्यांचा आम्ही मनपूर्वक आभारी आहे.
मोर्चा
न्यूज चॅनलमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. गेल्या 2 दिवसापासून ग्रामपंचायत समोर घागर मोर्चा निघाला होता आणि सत्ताधारी आणि विरोधक या दोन्ही कुठलाही पर्याय पाण्याचा काढला नाही, परंतु एक स्वतःच्या खिशातनं पैशाचा वापर करून गोरगरिबांना पाण्याचं मोफत असं वाटप इथं रणजित ठवरे यांच्या मार्फत चालू केलेलं आहे. तर त्यांच्याकडे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
पाणी आल्यामुळे बरं वाटतंय.
पाणी आलेलं आम्हाला बरं वाटतंय आता. रणजित ठवरे ह्यांना दया आली म्हणून ह्यांनी पाणी आम्हाला पोच केलंय.
रणजित महादेव ठवरे यांनी पाणी आणून दिल्याबद्दल त्यांचा आम्ही जनतेच्या वतीनं आभारी आहे. आमच्या मुलासारखे असून त्यांनी पाणी सगळ्यांना गोरगरीब जनतेला पाणी पुरवलं.
असेच रणजितदादांनी वैयक्तिक त्यांच्या खर्चातून आम्हाला मातंग समाजाला पाण्याची व्यवस्था केली, त्याबद्दल आम्ही समधी मातंग समाज त्यांचे आभारी आहात. असंच पाण्याची आम्हाला अडचण देऊ नका दादा, आम्हाला नेहमी पाण्यानं सहकार्य करा.